नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही रूममध्ये असते, तेवढ्या तिथे सुप्रिया येते. सुप्रिया बोलते की काय मग ईश्वरी, आज तुझे अर्णव सर घरी आले होते ना? त्यावर आता ईश्वरी बोलते की हो आई, परंतु त्यांचं इथे ह्या एरियामध्ये काहीतरी काम होतं त्यामुळे ते इथे आले होते, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या आईला सांगत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरीची आई बोलते की हे बघ ईश्वरी, मला एक म्हणायचं, माझ्या मुलीच्या मनामध्ये काय चाललं आणि काय नाही हे मला लगेच ओळखता येतं. आपण कधीही जरी कितीही जरी लपवण्याचा प्रयत्न केला तरी समोरच्याला जे काही कळायचं असतं ते कळून जातं. बघ ईश्वरी, तू एवढा विचार करत बसू नको, मला तुझ्या मनात काय चाललं आहे हे सर्व कळलेलं आहे. तुझ्या मनामध्ये जे काही गोंधळ सुरू आहेत ते पण मला पूर्ण दिसतात. असं जेव्हा सुप्रिया ही ईश्वरीला बोलते त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की हे बघ आई, सर कधी कारण नसताना सुद्धा घरी येतात. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की तुझा त्रास बघून मला त्रास होईल असा विचार करून तू सतत माझ्यासमोर हसत राहायचं असं नाही शक्य होत बाळा कधी. तू एक काम करत जा, तुझ्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहे त्या अगदी मन मोकळेपणाने मला सांगत जा. असं ही ईश्वरी जेव्हा आपल्या आईला बोलते त्यावेळेस आता सुप्रिया ही ईश्वरीचा हात आपल्या हातात घेते. तर ईश्वरी बोलते की आई तू टेन्शन घेऊ नको. आता सुप्रिया ही ईश्वरीकडे बघते. त्यानंतर ईश्वरीच्या डोक्यावरून अगदी सुप्रिया प्रेमाने हात फिरवते. तेव्हा ईश्वरी ही सुप्रियाकडे बघत राहते. इकडे आता या अर्णवच्या आईचं जे काही श्राद्ध घरामध्ये त्या श्राद्धाची पूजा झालेली असते तिथे आता लावण्य येते. लावण्य आईच्या फोटोचं दर्शन घेते आणि या अंजलीला बोलते की कशा आहेत ताई. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की ठीक आहे, मस्त आहे. तेवढ्यामध्ये आता लावण्य ही आजीबाईंसमोर जाऊन बसते, मामा मामी असतात. आता अर्णवसुद्धा तिथे जवळ येऊन आपल्या ताईजवळ बसतो. अर्णव ह्या लावण्याला विचारतो की तू एवढ्या रात्री इथे कशी? त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की मी लोणावळ्याला गेले होते त्यामुळे मला उशीर झाला. मला थोडे अनाथ आश्रमामध्ये कपडे द्यायचे होते ते वाटून आले. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की अगं लावण्या, सात्विक ताईंना जी काही श्रद्धांजली दिली आहेस ती खऱ्या अर्थाने तूच दिली आहेस. हे तर आमच्या कुणाच्या लक्षात पण आलं नाही. तू आज त्यांचं जे काही श्राद्ध होतं त्या निमित्ताने दानधर्म केला, खरोखर खूप पुण्य मिळालं बरं का लावण्य तुला, असं मामी ह्या लावण्याला बोलत असतात. तर अर्णव बघत असतो. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की अगं लावण्या, एवढं पुण्याचं काम करायला गेली मग घरामधून कुणाला तरी घेऊन जायचंच ना, असं मामा जेव्हा या लावण्याला बोलतात त्यावेळेस अर्णव ह्या लावण्याकडे बघतो. तेवढ्यामध्ये आजी पण बोलतात की हो, गेला असता अर्णव तिच्याबरोबर. तेवढ्यामध्ये लावण्या लगेच बोलते की अहो तुमच्या घरात पूजा होती, पूजा सोडून कशाला मी अर्णवला घेऊन जाऊ, असं पण ही लावण्य आता सर्वांसमोर बोलते. आणि मला हे एक सरप्राईज प्लॅन करायचा होता, हे कुणाला सांगायचं नव्हतं म्हणून मी जाऊन आले, असं लावण्य ही सर्वांसमोर सांगते. आता हा अर्णव थोडासा खुश झालेला असतो, कारण लावण्याने त्याच्या आईच्या ह्या श्राद्धाच्या दिवशी दानधर्म केल्यामुळे अर्णव थोडा खुश होतो. त्यानंतर लावण्य ही आजीला नमस्कार करते. इकडे अंजली ही लावण्याकडे बघते. नंतर आता आजी ज्या असतात त्या लावण्याचं थोडं कौतुक करतात. लावण्य बोलते की मी अजूनपर्यंत सात्विका आंटींना कधी बघितलं नाही, परंतु त्यांचा आशीर्वाद नेहमी मला माझ्या पाठीशी ठेवायचा आहे, त्यामुळे मी असं केलं. असं पण ही लावण्य आता अर्णवसमोर बोलत असते तेव्हा मामी खूप आता लावण्याकडे प्लॅन प्रूफ बघत असतात, कारण दोघींचा हा सर्व प्लॅनिंग असतो. तेवढ्यामध्ये आता आजी ज्या असतात आजी बोलतात की खरोखर लावण्या तू खूप चांगली आहेस. आता अर्णवसुद्धा या लावण्याकडे बघतो. त्यानंतर आजी आता मामींना सर्वांसाठी कॉफी घेऊन येण्यासाठी सांगते. त्यावेळेस इकडे मामी हळूच या लावण्याला खुणावतात आणि लगेच कॉफी आणण्यासाठी जातात. नंतर लावण्या असं वागल्यामुळे इकडे मामी आपल्या मनाशी बोलतात की लावण्या अशीच नाटकं करत राहतो. दुसरीकडे आत्या इकडे घरामध्ये येऊन बसलेले असतात, थोड्याशा टेन्शनमध्ये असतात. तर ईश्वरीची आई बोलते की अहो नका एवढं टेन्शन घेऊ. त्यावेळेस इकडे आता आत्या बोलतात की साड्या तर खपत नाही आहे, पैशांची इन्व्हेस्टमेंट खूप करून बसली आहे मी, जेवढे पैसे गुंतवलेत तेवढं तरी पुन्हा मिळतील की नाही याची शंका नाही मला, असं पण आत्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आत्या एक दिवस आहे आपल्याकडे, तू नको टेन्शन घेऊ एवढं. नम्रता बोलते की आत्या एका दिवसात काय होऊ शकतं? तर आत्या बोलतात की एवढ्या दिवसात काय नाही झालं आणि एका दिवसात काय होणार, प्रॉफिट होतो की लॉस होतो कुणास ठाऊक, मला तर भाडं तर भरावंच लागणार आहे ना, असं पण आत्या बोलत असतात. एवढ्या मोठ्या नुकसानामध्ये कसं मी बाहेर पडू तेच मला काही समजेना, असं आता ही जयू आत्या बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरीची आई असते, ती बोलते की नका काळजी करू. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की आत्या मी आहे तुझ्या बरोबर मदत करायला, तू एवढं टेन्शनच घेऊ नको. आता ईश्वरी लगेच बोलते की आत्या उम्मीद की दुनिया कायम है, तू एवढं टेन्शन घेऊ नको. तर आत्या लगेच बोलतात की उद्याचं टार्गेट पूर्ण करायचं आहे मला, काय करू, कसं शक्य करू ह्या सर्व गोष्टी, असं ही जयू आत्या आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे आत्या बोलतात की राकेश असायला पाहिजे होता इथे, राकेश जर असताना एका झटक्यामध्ये त्याने काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता. राकेश असल्यावर मला कसलीच भीती वाटत नव्हती, कुठे गेलाय राकेश कुणास माहीत, असं पण आत्याही बोलत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो ना, राकेशजींचं कसं आहे, एकदा फिरतीवर गेले की गेले, नको टेन्शन घेऊ आत्या, तू होईल सर्व नीट, असं ईश्वरी ही आपल्या आत्याला आधार देते. त्यामध्ये ईश्वरी बोलते की आत्या मी तुझ्यासाठी मस्त कॉफी करून आणते बरं का, असं म्हणत आता ईश्वरी कॉफी करण्यासाठी किचनकडे जाते. दुसरीकडे राकेश जो असतो, राकेश इकडे घरामध्ये असतो. राकेश घरामध्ये असताना इकडे ईश्वरी आणि ईश्वरीचे आईबाबा यांचा फोटो बघत असतो आणि त्या फोटोवरून हात फिरवत असतो, कारण ईश्वरी त्या फोटोत असते. आता हा नालायक राकेश या ईश्वरीच्या वर डोळा ठेवून असतो. त्यावेळेस आता ह्या ईश्वरीच्या फोटोवरून जेव्हा राकेश हात फिरवतो तेव्हा आता राकेश बोलतो की कधी एकदा माझी होशील तू, असं ह्या राकेशच्या मनाला वाटत असतं. राकेश लगेच बोलतो की आज माझा तो दिवस जवळ आलेला आहे. ही ईश्वरी देसाई जी आहे ना ती आता एकदा माझी होणार आहे, असं हा नालायक राकेश आता ईश्वरीवर डोळा ठेवून काही ना काही स्वप्न बघवत असतो, रंगवत असतो. त्यानंतर पुन्हा आता राकेश त्या ईश्वरीच्या फोटोवर हात फिरवतो. एकदा माझी ईश्वरी झाली की टेन्शनच गेलं, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता मामी ज्या असतात, मामी लावण्या रात्रीच्या वेळी घराबाहेर बोलत असतात. इकडे लावण्या बोलते की आता पुढील प्लॅन कसा करायचा हे आपल्याला सर्व प्लॅनिंग करावं लागणार आहे, असं या दोघी एकमेकींशी बोलत असतात. त्यानंतर आता लावण्या आणि इकडे ही मामी या पत्रिका बनवणाऱ्या एका व्यक्तीला बोलावून घेतात आणि ईश्वरीची व अर्णवची जी काही पत्रिका आहे ती सर्व डुप्लिकेट बनवण्यासाठी सांगतात आणि त्याला पैसे पण देतात. तर तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे, तुमचं काम होऊन जाईल, असं म्हणत आता तो तिथून निघून जातो. इकडे लावण्या व ही मामी खूपच खुश होतात. मामी बोलतात की हे जे काही आपण करत आहे ना हे होणाऱ्या सुनबाईसाठी केलेलं आहे बरं का, तू अर्णवची बायको झालीच पाहिजे, असं पण इकडे ही लावण्याला मामी बोलत असते. तर लावण्या लगेच बोलते की ह्या एकाच गोष्टींमुळे फक्त त्या आजींच्या मनातून सुद्धा, ए आय आरच्या मनातून सुद्धा नाही मी त्या ईश्वरीची कायमची हकालपट्टी केली तर नावाची लावण्या नाही, असं लावण्यही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे मामी बोलतात की जे काही करायचं आहे ते पत्रिकेतील योगच करणार आहे, असंही मामी आता ह्या लावण्याला बोलत असते. ईश्वरी घरात असते, ईश्वरीची कामे घरामध्ये सुरूच असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली जी काही सुप्रिया असते ती ईश्वरीला आवाज देते आणि बोलते की मला थोडीशी कोथिंबीर कापून दे ना. तेवढ्यामध्ये आता अर्णव जो आहे, अर्णव ह्या ईश्वरीच्या घराबाहेर आलेला असतो. त्याला घराच्या बाहेर आल्यावर ईश्वरी समोर बसलेली दिसत असते. मध्ये आता इकडे अर्णव जो आहे तो दरवाजावर थोडासा आवाज करतो. तेवढ्यात ईश्वरी वळून बघते आणि बोलते की अर्णव सर तुम्ही आलेत का? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच घाई घाई उठते आणि अर्णव समोर जाते. तेवढ्यात सुप्रिया आता ईश्वरीला आवाज देते आणि कुठे आहे ईश्वरी तू? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अगं आई, अर्णव सर आले आहेत, ऑफिसचा पत्ता विसरले आहेत ते, असं ईश्वरी ही आईला आवाज देऊन सांगते. तेवढ्यामध्ये आता ही सुप्रिया लगेच पटकन दरवाजामध्ये येते आणि बोलते की अर्णव सर तुम्ही आले का? अहो आतमध्ये या ना, असं दरवाजात उभे कसे तुम्ही, असं ही सुप्रिया आता अर्णव सरांना बोलते. तर अर्णवला आता ईश्वरी बोलते की या सर आतमध्ये. त्यानंतर इकडे अर्णव लगेच इकडे आतमध्ये येतो. ईश्वरी पण अर्णवला समोर बसण्यासाठी सांगते. ईश्वरी सुद्धा आता समोर बसते.
आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि थोडीशी स्माईल देतो. त्यावेळेस ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि हसते आणि लगेच बोलते की बाकी बरं आहे का सर? तर अर्णव बोलतो की हो बरं आहे. त्यावेळेस ईश्वरी बोलते की ऑफिस बंद केलं की काय सर? तुम्ही डायरेक्ट आमच्या घरी आले म्हणून विचारलं, बाकी काही नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावेळेस अर्णव बोलतो की जे डिझाईन्स आहे ते तुला दाखवायचे होते, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की हो आठवतंय सर मला. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही त्यासाठी मला ऑफिसमध्ये बोलवायचं ना. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की आता तू माझी एम्प्लॉई नाही त्यामुळे मी कसं बोलवील. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की मग एक काम करायचा, फोन करायचा ना मला, मशीन बंद पडलंय असं म्हणून, मग मी मशीन चालू करायला आले असते, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलत असते त्यावेळेस आता सुप्रिया ही अर्णवला गरमागरम पोहे घेऊन येते आणि बोलते की एवढे पोहे खाऊन घे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मी ब्रेकफास्ट करून आलो काकू नका. त्यावेळेस इकडे ही सुप्रिया बोलते की थोडाफार करा ना. अहो मी तुम्हाला पोहे खाणार का असं विचारलं नाही आहे, पोहे खाऊन घ्या असं सांगते, तेही हक्काने, असं पण इकडे ही सुप्रिया आपल्या अर्णवला बोलत असते. त्यावेळेस आता अर्णव पोह्यांची डिश घेऊन आता ती पोहे खाऊ लागतो. अर्णव ह्या सुप्रियाला बोलतो की तुम्ही मला प्लीज असं आहोकाहो करू नका, मी तुमच्या एका मुलासारखाच आहे. तर सुप्रिया ठीक आहे असे बोलते. त्यानंतर आता अर्णव पोहे खाऊ लागतो तर ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्ही मला ज्या डिझाईन्स दाखवणार होतात त्या कुठे आहे नेमकं? त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की अगं नाश्ता करू दे त्या अर्णव सरांना, तुझं काय चाललंय? त्यावेळेस आता अर्णव हा ते पोहे खात असतो. इकडे ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे लावण्य ही ऑफिसला येते आणि आकाशला विचारते की ए I R कुठे आहे? तर आकाश लगेच बोलतो की तो तर ऑफिसला निघाला होता घरून, बहुतेक तो ईश्वरी देसाईच्या घरी गेला आहे. तर लावण्य बोलते की काय, कशासाठी गेला तिकडे तो? तर आकाश लगेच बोलतो की असेल काहीतरी काम, मला नाही एवढं सांगता येणार. त्यावेळेस आता ही लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता आकाश तिथून जातो. इकडे लावण्य थोडासा विचार करत असते की नेमकं हा अर्णव तिकडे कशाला गेला असेल. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की इतके छान पोहे मी अजूनपर्यंत खाल्लेच नाही. त्यावेळेस आता ईश्वरी लगेच बोलते की अहो किती खोटं बोलता सर तुम्ही, मी तुमच्या घरी आले तेव्हा पोहे केले होते, आठवतं का तुम्हाला? असं पण इकडे आता ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता इकडे अर्णव बोलतो की हो केलं होतं काहीतरी तू, मला आठवत नाही आहे, अगदी एकदम एकच नंबर पोहे बनवलेत बरं का हे, असं पण इकडे आता हा अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघीं दोघांमध्ये थोडंसं कुरबुरी सुरू असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ही सुप्रिया जी असते ती बोलते की काय चाललं इशू तुझं, अगं थोडं शांत राहत जा, नको एवढं टेन्शन घेत जाऊ, असं पण इकडे ईश्वरीची आई ईश्वरीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आई मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, नेमकं तुझं काय सुरू आहे ते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की खरोखर तुमच्याच हातची चव आहे या ईश्वरीच्या हाताला सुद्धा, खाल्लेले आहे मी पोहे असे हिच्या हातचे. असं जेव्हा आता अर्णव बोलत असतो तेव्हा ईश्वरी बोलते की आज नेमकं दिवस कुठून उगलाय कुणास ठाऊक. त्यानंतर आता अर्णव खूप खुश होऊन ते पोहे खात असतो आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. भागामध्ये आता अर्णव चाललेला असतो तेव्हा आता ईश्वरी आणि तिची आई जवळच असते. तेवढ्यामध्ये इकडे आता शेजारच्या बायका असतात, त्या बायका थोड्याशा कुजबूज करू लागतात की हा मुलगा इथे कायम येतो तो. त्यानंतर आता इकडे आकाश इकडे ऑफिसमध्ये येतो तेव्हा तिथे अर्णव बसलेला असतो. आता आकाश या अर्णवला सांगतो की उद्या ईश्वरी देसाई, नम्रता आणि तिची आई इंदोरला जाणार आहेत असं. पण इकडे जेव्हा आता हा आपला आकाश या अर्णवला सांगत असतो तेव्हा मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्णवला खूप टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो, आता अर्णव या ईश्वरीला इंदोरला तिच्या आईबरोबर जाऊन देणार का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.